जगातील सर्वात श्रीमंत माणसं स्वतःचे पैसे अमर होण्यासाठी खर्च करतायत. bryan johnson हे नाव तुम्ही ऐकलं असेल. हा माणूस स्वतःला त्याच्या वयोमानानुसार जास्तीत जास्त तरुण ठेवण्याचा प्रयत्न करतो. jeff bezos यांनी तर माणसाचं वयोमान उलटवणाऱ्या प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक सुद्धा केली आहे. पण प्रश्न हा आहे की माणूस मरण थांबवू शकतो का, म्हणजे तो अमर होऊ शकतो का? तर याचं उत्तर सध्या तरी नाही असंच आहे. पण काही असे सजीव आहेत जे sacred games मधल्या गणेश गायतोंडेसारखं छाती ठोकपणे बोलू शकतात
कि अपन ashwathama है, कभी नहीं मरेगा.
म्हणजे थोडक्यात हा सजीव अमर आहे. पण हे कसं काय, हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अमर असलेल्या त्या सजीवाचं नाव आहे Turritopsis dohrnii. ही एक प्रकारची jellyfish आहे. पण हे कळलं कसं की ही jellyfish अमर आहे? तर 1980 मध्ये क्रिश्चियन सोमर आणि जॉर्जिओ बेस्टेरेलो या विद्यार्थ्यांनी एका नदीतून पॉलिप्स ऑब्झर्वेशनसाठी गोळा केले. आता पॉलिप्स म्हणजे काय, तर कोणत्याही जेलीफिशचं जीवन एका फर्टिलाइज्ड अंड्याच्या रूपात सुरू होतं. त्यानंतर ते लार्वाच्या रूपात विकसित होतं आणि हा लार्वा जमिनीवर येऊन त्याचं रोपटं तयार होतं. याला आपण जेलीफिशचं झाड म्हणू शकतो. आता हे झाड म्हणजे पॉलिप्स जसं जसं मॅच्युअर होतं तसं तसं त्यामध्ये अनेक बर्ड्स वाढू लागतात आणि प्रत्येक बर्ड नंतर त्या पॉलिप्समधून वेगळा होऊन एफायरा लार्वात रूपांतरित होतो आणि तो एफायरा लार्वा मॅच्युअर झाला की तो जेलीफिशमध्ये बदलतो. एका पॉलिप्सपासून डझनभर jellyfish तयार होतात. आता क्रिश्चियन आणि जॉर्जिओ यांनी काही पॉलिप्स मोठ्या पाण्याच्या टाकीत ठेवल्या आणि त्यांचं ऑब्झर्वेशन सुरू केलं, तोपर्यंत जोपर्यंत त्या पॉलिप्समधून बर्ड्सचं एफायरा लार्वात रूपांतर नाही झालं. आता या दोघांना असं वाटलं होतं की जेलीफिशेस मॅच्युअर होऊन jellyfish निर्माण करण्यासाठी लार्वा तयार करतील. पण जेव्हा त्यांनी अनेक दिवसांनी पाण्याच्या टाकीत बघितलं तेव्हा त्यांना त्या टाकीत काहीतरी विचित्र दिसलं. त्यांना दिसलं की जिथे पूर्वी एकही पॉलिप नव्हता तिथे अनेक नवीन पॉलिप्स आले. ही आश्चर्याची गोष्ट नव्हती. आश्चर्याची गोष्ट ही होती की कोणत्याही जेलीफिशचा मृतदेह त्यांना टाकीत सापडला नव्हता. म्हणजे या टाकीत काय होतं, तर जेव्हा पाण्यात टेन्शन वाढायचं, म्हणजे जेलीफिशेसना जेव्हा धोका वाटायचा तेव्हा त्या पुन्हा पॉलिप्समध्ये रूपांतरित होत होत्या, ते सुद्धा फर्टिलायझेशन शिवाय आणि कोणत्याही प्री पॉलिप लार्वा स्टेजच्या शिवाय. म्हणजेच jellyfish दरवेळी मृत्यूच्या काठावर जात असताना स्वतःला पुन्हा जिवंत करत होत्या, ज्यामुळे त्यांचं शरीर कधीही मरण पावत नव्हतं आणि पॉलिप्सपासून वेगळं होत असताना त्यांची संख्या सुद्धा वाढत होती. सोप्या भाषेत सांगायचं तर मरण पावत असणाऱ्या माणसाने पुन्हा गर्भात जाऊन जन्माला येण्यासारखीच प्रोसेस आहे आणि यामुळेच कळलं की ही jellyfish अमर आहे, म्हणूनच हिला नाव पडलं Immortal jellyfish. पण ही jellyfish मरतच नाही असं नाही. जर कोणी मुद्दाम तिला मारण्याचा प्रयत्न केला तर ती मरण पावते. पण जेव्हा जेव्हा जेलीफिशेसवर काही ताण येतो तेव्हा त्या स्वतःला प्रभावीपणे डीएच करण्याची क्षमता ठेवतात.
हा ताण म्हणजे नैसर्गिक ताण, आजार, प्रदूषण, अन्नाची कमतरता, पर्यावरणातील बदल या सगळ्या गोष्टी. विचार करा की पाण्याखालच्या या जीवाने स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी स्वतःचं नैसर्गिक तंत्रज्ञान तयार केलंय. पाण्याखालील जगात आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी तो त्या प्रकारे इव्हॉल्व्ह झाला असेल. पण माणसाने स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी तयार केली हत्यारं, बॉम्ब्स. आता माणसं सुद्धा अमर होण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा शोध घेत आहेत. पण या अमर होण्याच्या लाईनीत जगातील सर्वात श्रीमंतच लोक उभे आहेत. तुम्हाला काय वाटतं, या जीवांचं ऑब्झर्वेशन करून आपण सुद्धा अमर होण्याचं तंत्र विकसित करू शकतो का? आणि जरी केलं तरी ते फायद्याचं ठरेल की तोट्याचं? कारण Mahabharatat कृष्णाने सुद्धा ashwathamaला अमर होण्याचं वरदान नाही तर श्राप दिला होता. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.